नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मालिका म्हणजेच प्रेमाची गोष्ट या मालिकेतून तेजश्रीने नुकतंच एक्झिट घेतली आहे. तर यामध्ये आणखीन एक मोठा बदल आपल्याला पाहायला मिळणार आहे. स्टार प्रवाह वाहिनीने नुकतंच एक प्रोमो शेअर केला आहे. यामध्ये आपल्याला मुक्ता नव्या भूमिकेत नव्या रूपात पाहायला मिळणार आहे. सावनी आणि सई या दोघीही घरामध्ये असताना बेल वाजते, तेव्हा सावली जाऊन दरवाजा उघडते, तर एक वयस्कर आजी तेथे आलेली असते आणि ती सावनीला पाहून म्हणते की तुझे कान फुटलेत का टवळे? तेव्हा सावली हे ऐकून म्हणते, अरे छे, मी काही टवळी नाही, मी सावनी आहे, तुम्हीच कोण आहात आणि येथे काय करता? तेव्हा आजी म्हणते, मी सईची केअरटेकर आहे आणि तिच्याशी खेळायला येथे आली आहे आणि तुझा खेळ खंडोबा करायला. हे बोलणे ऐकून सावनीला मोठा धक्का बसतो आणि मालिकेत आलेली ही आजी दुसरी कोणी नसून मुक्ताच आहे. तर मित्रांनो, नवी मुक्ता आता आजीचं लुकमध्ये दिसणार आहे. तर मित्रांनो, यापुढील ट्विस्ट पाहण्यासारखा आहे, तर हे पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का ते कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.